Ganpati Bappa
Morya.
हा आमचा बेडरूम आहे वेजचा.
वा.
पण हे पाणी कधीच मिक्स होत नाही एकमेकात.
हम्म. का?
हल्ली आता हल्ली का
हल्ली हल्ली.
मात
आहे आपलं कोकम.
कोकम.
येवा येवा येवा, कोकण आपलंच असा.
आम्ही कोकणातील आहो, मालवणचं बा- हे बांगडो खाव. सात समुंदर पार मैं तेरे पीछे पीछे आ गया.
कधी वरती कधी खाली. एकदम मस्त, एकदम खार खार वाटते.
मजा आली.
Good morning,
Hi, good morning.
स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण हा नेक्स्ट डे
Next day. आम्ही कालचा दिवस फुल आराम केला, त्यामुळे आम्ही काहीच व्लॉग केला नाहीये काल.
चिल मारला, एकदम चिल. सो आता आम्ही चाललोय मालवणला फिरायला, सगळी फॅमिली इथे आहेत, गाड्या आहेत इथे.
हम्म.
अरे
ठीक आहे, आमच्या अं, ते गाणी आहेत आमचा बॅग हे सोडत नाहीत पिच्छा.
तेव्हा पाठी गाड्या लागल्यात, सगळी फॅमिली चाललोय तारकर्लीला रोहितकडे.
आता कसा
काढला काढला. सकाळचं भारीच वाटतं.
ते बाई,
सो बघू तिकडे गेल्यावरती दाखवतो काय काय करणार आहे. माझ्या मते वॉटर स्पोर्ट्स वगैरे करू, ऍक्टिव्हिटीज वगैरे करू, नंतर तारकर्ली बीचला जाऊ.
माझा तर प्लॅन नाहीये वॉटर ऍक्टिव्हिटी करायचा, बट दिवेश ऑफकोर्स करणार आहे.
हा. बघू, माझं पण तळ्यात मळ्यात आहे माझं, कारण ऑलरेडी मी केलेलं आहे.
तू करणार आहे, तू करणार आहे, तू नाही होणार, मला माका माहित आहे, माका माहित असा.
कशा ठीक,
मी वाट बघते आता माझ्या सासूबाईंची, थांबा येऊ दे.
तर सगळेजण आल्यावरती निघू आम्ही.
ओके.
आज पूर्ण करपणार आहे.
तू कॅमेरा बायकोवरच ठेवू नकोस, आमच्यावर पण ठेव थोडा.
अहो तुम्ही आलात तर ठेवणार ना, या तुम्ही. असे घेऊ काय तुम्हाला? सो आता हा मॅन्डेटरी कार्यक्रम, चला
बोलू काय?
फोडा फोडा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. चला निघू लगेच, ऑलरेडी लेट झाला, आठ वाजता निघणार होतो.
चला लेट झालं, चल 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 चला लेट झालं, चल.
चल लवकर.
दिवे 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 दिवे.
नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. फोडला गडा फोडीला घागरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
कान्हा वाजवी बासरी, का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते.
तो पोचलोय आता आम्ही, जरा ट्रॅफिक आहे. मला एक तास कधी गेला समजला पण नाही, नुसती कंटिन्यू गाणे म्हणत आलोय, अजून पण चालेल.
काय आलं नशीब दादा म्हटलं.
फायनली पोचलोय आता. रोहित पण आलाय. पुढे पुढे घे, पुढे घे, पुढे घे, पुढे घे, तिकडे घे. सो फायनली आता पोचलोय तारकर्लीला. रोहित पण आलाय, रोहितचे वडील पण आहेत. का हो, कधी आलात? आपण इथून जाणार आहे बोटिंगसाठी, देवबाग संगम, सुनामी आयलंड वगैरे करणार आणि नंतर परत येऊन मग वॉटर स्पोर्ट्स वगैरे करणार आणि नंतर मग जेवून घरी.
हम्म. हम्म.
असा काहीचा प्लॅन आहे सध्या.
सध्या तरी सगळे लोक चेंजिंगला चालले आहेत, चेंज करायला, कारण की भिजणार मग कपडे ऑब्व्हियसली.
हां
सो इकडे रोहित आणि तृप्तीचं घर आहे.
आहेत.
रोहित आणि तृप्तीला तुम्ही ओळखता, आमचे फ्रेंड्स. तर आम्ही त्यांच्या घरी चाललोय चेंज करायला.
हां,
नाही तर इकडे आम्हाला काहीतरी रिसॉर्ट वगैरे किंवा काहीतरी रूम्स घ्यावे लागले असते, त्याचे परत अलग से चार्जेस अँड ऑल.
घ्यावे लागले असते.
तो फ्रेंड आहे, सो होऊन जाईल.
हा
तर आम्ही परत मागे गेलेलो वेदूसाठी खाऊ घ्यायला, कारण की आमच्या लक्षात आलं वेद पण इकडे आहे आमचा. सो आम्ही परत रिटर्न गेलेलो त्यासाठी. आणि आता जातो. हे समोरच घर आहे रोहितचं, है ना? हेच घर आहे ना?
हा होय, समोर दाखवतो आता रोहितचं घर.
थोडं जवळ आहे,
सो हे आहे रोहितचं घर.
म्हणजे तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये पण दिसणार आहे.
नाही, मी मला दाखवतच नाही आलं रोहितचं घर,
हा आहे
हातून दाखवलं मी. काय आलं?
कोण आहे?
हा
बोलतात ना, पर्यटक आहेत ते आजच्या दिवसासाठी.
दिवेश काका.
<laughs>
पर्यटक आहेत.
समुद्रात आंघोळ करत होता. मग किती ते व्हिडिओ समुद्रामध्ये खेळताना त्या बिचारा, त्याला तर नेऊ नको उन्हात.
अरे तो ऐकतच नाही, परत जात होता पाण्यामध्ये.
घे घे मला घे, बस झालं.
सोबत झालं सुटका.
ती बारीकच होत चालली इथं आल्यावरती.
मी हिला ओळखतोच ना, हर्षू माऊ.
आता खूप दिवसांनी दिसला, खूप दिवसांनी बघितलं.
माऊ पर्यटक आहे ती, पर्यटक.
वेदू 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 वेदू.
चल आपण पर्यटकांना घर दाखवूया आपलं.
आता हसली.
हा आमचा बेडरूम आहे वेदचा.
आम्ही आलो, आम्हाला नको सांगू.
मी नाही आली आहे, मी नाही आली आहे, मी पहिल्यांदा आली आहे.
ही नाही आली आहे, ही नाही आली आहे.
आई नाही आली.
हा बघ, हा वेदचा बेडरूम आहे.
आम्हाला नाही, आम्हाला आणायचंच नव्हतं.
ओके, अशा प्रकारे हा वेदचा नाही तृप्तीचा बेडरूम आहे. पसारा बघून तुम्हाला कळत असेल.
ए शॉर्ट.
चला.
तू आता जेवण सांगायला आलेलो, जेवण सांगितलं. टोटल पंचेचाळीस लोक आहेत आम्ही, चाळीस व्हेज कारण गुरुवार आहे त्यामुळे कोणालाच काहीच खाता येणार नाही, आणि पाच बांगडा थाळी सांगितले. आता जातो बोटिंगसाठी.
हो, तुमचं नाव काय? हे बघ, हे काका आहेत आमचे Mohan Keluskar.
Mohan Keluskar.
तुम्हाला जर वॉटर स्पोर्ट्स किंवा बोटिंगसाठी यायचं असेल तर यांचा नंबर देतो मी, यांना कॉन्टॅक्ट करा. बाकी सगळं आम्हाला तर निवती वगैरे पण फिरवून आणलं होतं गेल्या वेळेस आलो तेव्हा.
नंतर पाठवत नाही.
आम्ही आता बोटिंग करायला बसलोय आणि अशी आमची ही बोट स्टार्ट झालेली आहे. बाकीचे सगळे मागून येतील, सध्या आम्ही लोक आहे. चला हाय पडला सगळ्यांनी. थांबा, तुमच्याकडे अजून आला नाही कॅमेरा. तुम्ही आता बोला, तुम्ही आता बोला.
पहिला आपण हाय केला ना,
नाही केला, आता करा, आता करा. चलो स्टे ट्यून, पुढचं दाखवते तुम्हाला काय काय आम्ही मज्जा करणार आहे आज ते. सध्या तरी खूप घाम आला आणि खूप गरम होत आहे, पण बघू आता थोडी हवा लागेल.
देवबागला आलोय आपण आणि हे महापुरुष मंदिर आहे देवबागचं, समोर दिसतंय. आणि हा आहे संग. काय हो, काय झाला, काय करतास काय?
काय बोलत होतात?
हे गप्पे.
बोला ना, बोला ना.
आता बोल ना, आता काय गप्पे.
हे नदीचं पाणी आहे.
हे खाडीचं पाणी आहे आणि तो अरबी समुद्र आहे, पण हे पाणी कधीच मिक्स होत नाही एकमेकांमध्ये.
हा हम्म का?
मला नाही माहिती, त्यांना विचार.
अगं आता
सायंटिफिक रिझन आहे याच्यासाठी.
हा
मिठाचं आणि त्याचं हे पाणी कधीच मिक्स होत नाही.
ठीक आहे. आणि आता आपण मध्यभागी आहे का?
खाडीचं पाणी पण मिठाचंच असतं ना ग.
आता आपण आहे, त्यामुळे आमची बोट जास्त हलायला लागले,
त्यामुळे स- अ, अरबी समुद्राच्या लाटांमुळे आमची बोट जास्त हलते.
जास्त हलते.
महिलांनी पकडून घ्या एकमेकांना. हे मी काय केलं? पेट्रोल सोडून
हम्म
हल्ली आता हल्ली का?
हल्ली हल्ली ही लाट गेली, ही लाट आमच्या बोटी खाली गेली.
असं का पण असं इकडे मध्ये पण
हा दिसतोय तो क्रोकोडाईल पॉइंट आहे आणि आमची फॅमिली झाला यांचं फिरून.
हो गावाला आम्हाला आपला त्यांना फुल मारलं,
त्यांच्या काय फुलून फोडून घेतलं हो, असं म्हणते.
त्यांचा फुलून घेतला.
त्यांचा फोडून घेतलं.
आता ही बोट आमच्या बरोबर झाली आहे, ती आता बघा आमच्या मागूनच वळली. तिथपर्यंत संगम पर्यंत जायची, जरा पुढे गेली. नाही, आम्हाला कमी दिला तुम्ही.
जरा जरा पुढे गेली ती लोक. हा, तर उद्या आम्हाला बोलतील आम्हाला जास्त फिरवलं, तुम्हाला कमी फिरवलं. मग
<laughs> हे जे दिसतंय ते सुनामी आलंय, ते पाण्यावर नाही चालतंय, जमिनीवर चालतंय. पाणी आहे तिथं खाली.
पाणी आहे, पाणी आहे, सुका आहे पाणी.
सगळे इकडे आलेत आता सगळे बोटी. आम्ही जरा फिरून आलो मस्तपैकी. एक स्पॉट जास्त घेतला आम्ही मँग्रोवचा. आता इथे बाकी सगळे राईड साठी आलोय.
लिली काय बोलली?
प्रांजल, कसं वाटलं तुला?
खूप चांगलं वाटलं. आम्ही खूप काही गोष्टी एक्सप्लोअर केल्यात.
हा
आणि
तेवढंच.
एवढंच ना?
आणि आम्हाला पण खूप चांगलं वाटलं कारण आम्ही खूप साऱ्या रील्स बनवले.
बाकी कसं वाटलं?
छान बघण्यासारखं आहे आपलं कोकम.
मात कोकम हे टाकणार आहे मी. हा कोकम.
चौघच फिरताय स्टेशन रोड.
काका, काकींच्या कोकमामध्ये स्वागत आहे तुमचं.
कोकम.
कोकम केलं, काकींच्या कोकमामध्ये स्वागत स्वागत आहे.
अरे बाबा यार, ए कोकम काढ, कोकण आहे. येवा येवा येवा, कोकण आपलंच असा. हा.
तर सगळेजण आता राईड साठी चालले, जेटस्की वगैरे साठी इथून.
आणि ज्यांना नाही करायचे तिथे बसणार सामान सामान.
हा, जे इथे बसले.
आम्ही कोकणातील आहो, मालवणचं बा बांगडो खाव.
आज गुरुवार आहे आणि आज व्हेजच खायचं आहे.
आज गुरुवार आहे.
पाणी थांबून होतं तेवढं माहिती आहे, नंतर मी वरती गेलो.
काय पुणेकर, कसं वाटलं कोकण? मस्त. गॉगल तरी काढा, दिसू दे तरी काय ता.
माझा मोबाईल गॉगलमुळे शो येतो ना.
पप्पा कुठे बसले बघ. काय हो? हा
अय्या अय्या मामा.
अशा प्रकारे देखो हमको कौन आया है मिलने के लिए. ये वेदू आला, वेदू वेदू आला, वेदू.
कोण आहे कोण आहे कोण आहे?
सात समुंदर पार में तेरे पीछे पीछे आ गया.
तृप्ती, तू जाते लगेच आता का? आता जरा वरती जाते मी लगेच. ए दिवेश, त्यांना मोजायला सांगा किती होत आहेत ते.
ए तू वॉटर ऍक्टिव्हिटी करणार आहे?
मला फक्त ते हे जेट्स
जेटस्की मला पण तेच करायचंय.
मग जा ये, तू एकटी करून घे जा पहिले, जा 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 जा.
जा जाऊन ये. तिकडे बघा
फॅमिली कम फ्रेंड्स पिकनिक.
वेदू.
याला घेऊ शकतो ना ब्लॉग मध्ये?
हो अरे
हा
आम्ही आम्ही रिव्हील झालोय.
काय रे, आजारी आहे बिचारा, कफ झाला त्याला.
तरी हाऊस घेऊन येले.
समुद्रात समुद्रात फिरून फिरून खूप
काय नाही,
व्हिडिओ करते तुमची.
हा कर.
लेट पण थेट लोक.
कैसा लगा? मजा आया?
खूप खूप मस्त आहे, एक नंबर आहे. कधी वरती कधी खाली आणि तोंडावर पाणी.
<laughs> हम्म, मी जाऊन आले त्याच्यामध्ये.
मी.
सो माझी जेटस्की आणि आम्ही दोघांची पण जेटस्की आणि सोफा राईड झाली आहे.
मी हात हात दुपट्टा घेऊन फिरते.
सोफा राईड आणि जेटस्की झाली आहे. अजून फक्त आता बनाना राईड बाकी आहे. मी जातोय, हर्षू जात नाही कारण
मी जेटस्की करणार, तुझी झाली जेटस्की, माझी नाही झाली.
अरे हा, आईची नाही झाली. करायचे करायचे, होईल होईल, मजा येते. आणि आज मळब आहे, पाऊस झाला ना मुंबईमध्ये, त्यामुळे इकडे पण गरम अजिबात होत नाही, जास्त ऊन पण नाही, बरं आहे.
हॅलो कर, हॅलो कर. तुझं नाव सांग पूर्ण.
हॅलो गाईज, हॅलो गाईज.
हॅलो गाईज, पुढे पण बोल.
हा, ही असेल.
कसं वाटतंय मग तुला? काय काय मज्जा केली तू?
मला खूप छान वाटतंय, खूप मज्जा केली मी.
किती राईड्स केल्या?
मिनी
दोन राईड्स केले, अजून राईड करणार आहे.
अजून राईड. तू माझे ब्लॉग बघते की नाही पण आधी ते सांग.
हो, मी बघते.
बघा.
वा, खरं.
आणि लाईक केलं, शेअर केलं, सबस्क्राईब केलं?
हो. हो. नाही केलं, सबस्क्राईब नाही केलं.
<laughs> वा, काय नाही, आधी ते जाऊन करायचं, ठीक आहे?
हा हा, ते करणार करणार.
मग ही व्हिडिओ येणार.
<laughs> कसं कसं वाटतंय? अरे बोला लवकर. कैसा था एक्सपीरियंस?
मजा आ गया, मजा.
मजा आ गया, मजा आ गया.
बाय.
येता.
ए तिथेच पडलं, खूप लांब पडलं. कसं वाटलं मग?
एकदम मस्त,
मजा आली?
एकदम खारट खारट वाटतंय.
खरं
मीठ जास्त झालं जरा.
मीठ जास्त झालं. क्या मजा आया क्या?
आम्हाला वाटलं तिकडे पण सोडतील.
कसं वाटतंय? खारट खारट झालं सगळं.
एकदम एकदम खारट खारट, एकदम खारट.
पाडवलं त्याने.
खूप मागे पाठवलं, मी इथे वाट बघत बसली आहे.
हा ना,
बरोबर आहे. फोटो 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 मारे.
फोटो काढ, फोटो.
चालू चालू.
हॅलो हाय करा, चला. केली का व्हिडिओ?
काय? हा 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 भारी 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 भारी.
Bye bye Ishu. Bye.
So finally आमचं सगळं स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज वगैरे सगळे झालेत. आता आलो परत तारकर्लीला.
आता आम्ही लंच करणार आहे, नंतर बीच वर जाणार आहे आणि मग घरी.
आता लंच करणार आहे, नंतर बीचवर जाणार आहे, पुढे सनसेट बघणार आहे, फोटोशूट करणार आहे.
हा हा आणि मग घरी.
हे नाही सांगितलं, नंतर घरी.
हा मग घरी.
ते मॅन्डेटरी आहे.
मग ते सांगायची गरज नाही लागली पाहिजे.
हे आमचा पर रडता किती रडता माहित नाही.
किती रडतात आहे काय?
मम्मी पाहिजे,
उतरायचा आता.
मम्मी दिसते तुला.
सो जेवायला आलोय आपण इथे आता आणि हा समोर दिसतोय बीच. आता पटपट जेवतो कारण भरपूर बाकी आहेत जेवायचे. आत्ता साडेतीन वाजलेत आणि खूप लेट झालं ऑलरेडी आम्हाला.
अच्छा, वेटर, ओ वेटर, ओ वेटर, हमको कब मिलेगा खाना?
जेवायला बसलोय. आज व्हेज आहे because गुरुवार आहे. मालवणला येऊन आम्ही व्हेज जेवण जेवतोय. शिका आमच्याकडून.
आता आम्ही लोक बीचवर चाललोय. म्हटलं थोडा वेळ बीचवर जाऊ, सनसेट बघू आणि मग घरी. जेवढा आत जाताल तेवढा आत जात.
आणि काय,
पाणी आलं की पडणार.
तो परत एकदा सेम प्लेसवरती आपण आलोय, तारकर्ली बीच. आणि यावेळेस गेल्या वेळी मित्रांसोबत आलो होतो, यावेळेस फॅमिलीसोबत आलोय. तिथे फोटो सेशन चालू आहे, तिकडे लोक खेळतायत, अजून लोक जेवतायत.
फोटोशूट वगैरे करून झालंय आमचं. हा, आता सगळेजण चेंज करायला गेलेत आणि थोडा वेळ आम्ही पण आता इथून निघू. सो ऍक्च्युली आमची ही अं, एकदम शॉर्ट पिकनिक होती, वन डे पिकनिक. सकाळी लेट झाला, दहा वाजता दहा वाजता निघालो घरून, त्यामुळे अं, जास्त काही फिरायला आम्हाला मिळालं नाही. डायरेक्टली तारकर्लीला आलो, स्पोर्ट्स केले आणि फक्त इकडचा जवळचा बीच होता तोच केला. जास्त एक्सप्लोर करायला नाही मिळालं because time shortage आहे आणि एवढ्या लोकांना घेऊन फिरणं आणि ते पण ह्या उन्हामध्ये ते पॉसिबल वाटत नाही. त्यामुळे थोडीशी शॉर्ट पिकनिक केली आहे आणि अं, बाकी अजून एक्सप्लोर करणार आहे आम्ही, पण जेव्हा एक्सप्लोर करू तेव्हा आम्ही नक्की दाखवू. एक स्पेशली मालवण ट्रिप अजून एक होणार आमची, तेव्हा तुम्हाला सगळं माहिती पडेल की मालवणमध्ये अजून काय काय बघण्यासारखं आहे. सो मी ते पण दाखवेन. सध्या इतकंच. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा.
हॅलो, तुम्हाला दिसत असेल आमचा थकलेला भागलेला चेहरा, कारण की आम्ही आता इथे खूप मस्ती केली आहे. ए मम्मा, काय यार, पाणी बघा कुठपर्यंत राहिलं.
आज समुद्र थोडा खवळलेला आहे.
समुद्र खवळलेला आहे, समुद्राला राग आलेला आहे. तर आम्ही हा आम्ही म्हणत होतो की आम्ही आता खूप सारी मस्ती केली आहे. मागे सुंदर असा समुद्र आहे आणि सनसेट होणार आहे थोड्या वेळाने. पण आता आम्ही चाललेलो आहे रिटर्न, कारण की आता सगळी लोक वाट बघतायत आमची, कारण की आता घरी जायला पण लेट होईल आम्हाला. इथून जवळपास one hour one one and half hour लागणार ना घरी जायला. तर आम्ही लोक आता घरी निघतो जायला आणि परत भेटू मे बी उद्याच्या व्लॉग मध्ये, कारण की आता तर मला वाटत नाही आम्ही काय व्लॉग करू.
हा, आता नाही वाटत.
सो हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. सो भेटूया पुढच्या भागात. <laughs> बाय.